नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four zero two अध्ययन आणि अध्यापन या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. अग्रत संघटक प्रतिमान म्हणजे ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमान म्हणजे ॲडव्हान्स ऑर्गनायझर मॉडेल. याचे जनक आहे डेव्हिड आसुबेल. सैद्धांतिक माहिती, पार्श्वभूमी म्हणजे इंट्रोडक्शन बघूया. अ ॲडव्हान्स ऑर्गनायझर या शब्दासाठी अग्रत संघटक हा मराठी प्रति शब्द म्हणून वापरला जातो. अग्रत म्हणजे अग्रक्रमाने येणारा आणि संघटक म्हणजे विविध घटकांचे विशिष्ट पद्धतीने संघटन करणारे. या शब्दातूनच त्याचा मतितार्थ लक्षात येतो. तो व्याख्यान पाठापूर्वी सादर करावयाचे प्रास्ताविक स्वरूपाचे विधान किंवा साहित्य असतो. मानसशास्त्रीय स्वरूपात लक्षात घेण्यासाठी विविध तत् तज्ज्ञांनी केलेले अग्रज संघटकांच्या व्याख्यांचा अभ्यास करणे गरजेचे आहे. वेगवेगळ्या तज्ज्ञांनी अग्रज संघटकांच्या वेगवेगळ्या व्याख्या केलेल्या हा आपल्याला दिसतात. त्यातील अध्ययन साहित्यापेक्षा अग्रज संघटक हा उच्च पातळीचा, अमूर्त, सामान्यीकृत आणि सर्वसमावेशक असतो. तो अध्ययन साहित्याच्या पूर्वी सादर केला जातो. त्याचा हेतू नवीन अध्ययन साहित्य आणि ज्ञात अध्ययन साहित्य अध्ययन साहित्य यांच्यातील भेद स्पष्ट होण्यासाठी अध्ययन कार्याला मदत करणे आणि नवीन अध्ययन साहित्याचे जुने अध्ययन साहित्याशी सबं संबंध जोडणे हा असतो. आसुबेल डी पी यांनी एकोणीसशे अडुसष्टमध्ये ही व्याख्या केलेली आहे. अध्ययनार्थींचे जतन क आणि स्मरणात ठेवलेल्या ज्ञानाचा नवीन ज्ञानाशी अध्ययन करण्यासाठी घटकाच्या अगोदरच येणाऱ्या अग्रज संघटक प्रतिमानांची संरचना मदतीस ठरते. अग्रज संघटक विधानाची रचना अशा पद्धतीची असते की नवीन साहित्याची ओळख करून देते. एगन पी डी यांनी ही व्याख्या केलेली आहे. एगन पी डी यांनी इंग्रजीत जी व्याख्या केली आहे ती समजून घेऊया. An advance organizer is a statement preceding the less lesson that is a design to he help the learner store and retrieve material which is learned. Further, an advanced organizer statement is designed to introduce that material which follows and is broad enough to encompass this information.
पदबंध म्हणजे उद्देशबिंदू. मगाशी आपण पाहिलेल्या ज्या पदबंध आहेत त्यांची माहिती अधिक स्वरूपात घेऊया. अग्रज संघटक प्रतिमानांमध्ये हे पदबंध कसे वापरले जाते त्याचं पाहूया. अग्रसंघटक प्रतिमानांचे शैक्षणिक उद्दिष्ट: एक, संकल्पनात्मक संरचना दृढ होतात. दोन, माहिती व कल्पनांचे अर्थपूर्ण आत्मसातीकरण केले जाते. अग्रसंघटक प्रतिमानांचे पोषित उद्दिष्ट: एक, पृच्छेची आवड निर्माण होते. दोन, अचूक विचार करण्याची सवय लागते. दुसरे आहे संरचना किंवा पायऱ्या. यामध्ये अग्रसंघटकाचे सादरीकरण. प्रथम अध्यापन पाठाचा हेतू सांगितला जातो. अग्रसंघटक सादर केल्यानंतर त्यातील संज्ञांची ओळख विद्यार्थ्यांना होण्यासाठी आवश्यक ती उदाहरणे द्यावी. अग्रज घटकांची नवीन अध्ययन साहित्याशी संबंध जोडावा. पूर्वज्ञान आणि अध्या आणि नवीन ज्ञान या दोन्ही बाबी शिक्षकांशी एकमेकांशी संबंधित आहे याची जाणीव विद्यार्थ्यांना करून द्यावी. दोन, अध्ययन साहित्याची मांडणी. अग्रसंघटकांच्या स स्पष्टीकरणानंतर शिक्षकाने अध्ययन साहित्याचे तर्कशुद्ध मांडणी करून ते वर्गात सादर केले जाते. त्यातूनच वर विद्यार्थ्यांना नव्या आणि जुन्या माहितीशी संबंध जोडणे शक्य होते. बोधात्मक संघटनेला बळकटी. पाठ्यांशाशी दृढीकरणासाठी ही पायरी तिसरी पायरी आहे. तिसऱ्या पायरीत तीन महत्त्वाच्या कृती आहेत. एकात्म जुळवणी, सक्रिय ग्रहण अध्ययन, चिकित्सक अभ्यास. तिसरा प्रकार आहे सामाजिक प्रणाली म्हणजे सामाजिक व्यवस्था. पहिल्या दोन पायऱ्यांमध्ये शिक्षक विद्यार्थ्यांच्या बोधात्मक संरचनेवर नियंत्रण ठेवतो. यासाठी शिक्षकाची भूमिका प्रमुख असते. शिक्षकाने दिलेले ज्ञान विद्यार्थी ग्रहण करीत असतात. त्याचबरोबर तिसऱ्या पायरीवर मात्र शिक्षक व विद्यार्थी दोघेही समान पातळीवर येतात. येथे विद्यार्थी प्रथम प्रश्न विचारतो, त्यांच्या शंकेचे निरसन शिक्षक करतो. ज्ञान संपादन करण्यात यश मिळविणे हे बहुतांशी विद्यार्थ्यांच्या बोधात्मक प्र संरचनेतील गुणधर्मावर, त्याच्या विकसनशीलतेवर, बौद्धिक क्षमतेवर तसेच संकल्पनेच्या स्वरूपावरही अवलंबून असते. प्रतिमान प्रतिक्रियेची तत्त्वे. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरसन करून नवे ज्ञान आत्मसात करणाऱ्या शिक्षकाने विद्यार्थ्यांना मदत करावयाची आहे. तसेच नव्या व जुन्या ज्ञानातील साम्यभेद ओळखण्यास सहाय्य करणे ही शिक्षकाची भूमिका असते. आपल्या मनात निर्माण झालेले प्रश्न शिक्षकास विचारून मनातील गोंधळ दूर करण्यासाठी विद्यार्थ्यांनीही तत्पर राहणे आवश्यक आहे.
पाचवा आहे आधारभूत प्रणाली. यामध्ये अध्यापनासाठी पूरक साहित्य म्हणून चित्रे, फिल्म्स, तक्ते, प्रतिकृती, शाब्दिक तक्ते वापरावेत. या अध्ययन साहित्यांच्या योग्य आणि तर्कशुद्ध मांडणीचा विचार शिक्षकांचे अगोदरच करावा. शैक्षणिक उपयोजन हे प्रत्येक बहुतेक सर्व विषयातील तार्किकरित्या क्रमबद्ध असणाऱ्या अशा आशयासाठी उपयुक्त ठरते. महत्त्वपूर्ण संकल्पना, नियम, तत्त्वे वगैरे पायरी पायरीने सादर करणे, स्पष्ट करणे यासाठी प्रतिमान वापरता येते. मात्र यात मध्यवर्ती कल्पनेच्या आकलनासाठी विविध उदाहरणांचा उपयोग, पूर्वज्ञानाशी सांगड घालणे आवश्यक ठरते. अग्रज संघटक हा महत्त्वाचा आशय शिक्षक पद्धतशीरपणे सादर करतो. मात्र प्रश्न, कृती याद्वारे शिक्षक विद्यार्थ्यांना क्रियाशील ठेवणे, त्यांना उपाययोजनांची संधी देणे आवश्यक ठरते. प्रतिमानांच्या उपयोगासाठी नमुन्यादाखल काही पाठ्यांश खाली दिलेले आहे. सविनय कायदेभंग, पार्श्वभूमी, अर्थ, परिणाम, औद्योगिक क्रांती, ऊर्जा साधने व त्याचे वर्गीकरण, वाचनाचे फायदे, मनाचे श्लोक, विज्ञानाचा इतिहास, चलनाची उत्क्रांती, लोखंडाची झोतभट्टी, घनफळाचे सूत्र, क करणीची संकल्पना व त्यावरील क्रिया. अशा प्रकारे अग्रज संघटक प्रतिमान आपण घेऊ शकतो. धन्यवाद.